रोशनी, सूरज कुठे गेला? काय माहित काय, सकाळपासून गायबच आहे ते. कुठे गेले तर सूरजजी काय माहित. अन म्हणे म्हणे येतो, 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 येतो म्हणे. अन चाललेच गेले घराच्या बाहेर. मी म्हटलं चाय प्यायची तर नाही म्हणे. सकाळीच गेले, सकाळीच, एकदम सकाळी गेले. अन चाय नाही पिले, काही नाही. मी म्हटलं चाय बनवून देऊ का? नाही, काहीच नको देऊ म्हणे. तिकडून आल्यावर आंघोळही नाही केली तर. तुम्हाला काय सांगू, आंघोळही नाही केली, तसेच गेले. बाप्पा, असं कोणतं काम आलं याले लगेचच एवढ्या सकाळी सकाळी? काय ड्युटी पाण्यावर तर आहेच नाही सरकारी. तर मार धांदर धुंदर झालं ना गेलं, स्वतःच आहे. आणि त्याचं वालं काम तर तो दुपारून जात असते 10-11 वाजता. एवढ्या सकाळी सकाळी कसं काय गेला होता? थांब बरं, नाही तर मी जाऊन पाहतो तिकडं. हा, असन गिसन बंडीवर गी बसून कोणाच्या बंडीवर बसून राहते जास्तीत जास्त तो, नाही तर त्या झाडाजवळ बसून राहते, त्या घराच्या समोर तिकडं गी बसून राहते तो. थांब बरं, जाऊन पाहतो एवढ्या सकाळी सकाळी कायले गेला आणि कायले नाही तर. बोल ना, काय त्याची निर्मला मोठी आई, निर्मला मोठी आई, मोठी आई, मोठी आई करून राहिली बा? हा, तीन चार वेळेस झालं ते आलं. बोल ना, काय म्हणतो सांग, काय म्हणतो ते आई ना काय सांगितलं का तुले मागासाठी? सांग, काय पाहिजे तुले, सांग, सांग. अमाय, काय केलं बाई आता यायना? आ? काय केलं ह्या रोशन ना? आ? रोशन एक नाही एक, एक नाही एक नवीन उपट करतच राहते. आणि सूरजजीले काय नाही त्याच्या मागं लागायला पाहिजे त्याच्यावाल्या सूरज रोशनच्या. आ? आता जर रोशननं काही नाही काही केलं ना, तर मी आता याले कानटोत धरून मामाईच्या ना मांग निसता घोर लावून ठेवते. आ? एका याच्यातून निघालं नाही निघालं, अजून दुसरं काय करते न काय नाही, काय केलं न काय नाही. चला बरं पाहायला जाऊ. काय सांगू बाई आता? आ? आणि हे सूरज काऊन त्याच्या मांग लागला रोशनच्या तर काय माहित का? आ? आणि कामाला नाही गेलं, काही नाही. एक तर त्याची अन तुई माय बोमलती तिकडं रोशनच्या मांग, मग रोशनच्या नावानं. आणि काय केलं आणि काय नाही तर. आ? ह्या रोशनले, रोशनचं जाऊ दे, पण मी सूरजचं मला अगाऊचं काम दिसलं ना, तर मी खरंच त्याले सूरजले सोडणार नाही बाई. हा रोशनी, चाल बरं जाऊन पाहू, चाल बरं. थांब ना आई, मी येतो ना, मी येतो ना जी, मी येतो ना. पाहू तर द्या मला आता, काय केलं यानं नवीन असतं रोशन ना, आणि सूरज काऊन त्याच्यासोबत आहे तर काय माहित का? अगाऊचे काम धंदे दिले सोडून आणि सकाळपासून गेले तर गेले, काय केलं आणि काय नाही. चला बरं, मी येतो. चाल मग पटकन चाल. झाले बाई माय भांडे घासून. चल बाई, आता थोडंसं झाडझूड माडझूड राहिलं तिकडं झाडाचं, बाहेरचं राहिलं झाडाचं, समोरचं राहिलं झाडाचं. आ, एकटं एकटं करू करू लय जीव कदाडून गेला बापा मायवाला तर. आ, सारं पोरगी होती तर काही नाही काही करे बाई, रोशनीची भल्ली साठवण येते बाई रोशनीची आता मध्ये. आ, सारे कामं माय एकटीलेच करा लागते. बरं, करा लागते तर करा लागते, काय होय. आणि हे पोट्ट की सकाळपासून गेलं हे रोशन्या.
आ? आणि ते सूरजनं कायले नेलं बोलवून न कायले नाही तर काय माहित का बाप्पा. आ, हे जवाई बी अजिबात दिसून राहिले आता मला. त्याला कामाला नेलं नाही काल पहिलेच. हा, कामाला नाही नेलं. आणि आता कायले घेऊन जाते आणि कायले नाही तर काय माहित का? हा? आणि धड कामही नाही करत ते पोरगं, धड खातही नाही आणि घरी नाही राहत. हा? चल बाई, स्वयंपाक गिंपाक राहिला मायावाला व्हायचा, आता भांडेच झाले निसते. चल स्वयंपाक बनवतो पहिले, तिथून झाडून टाकतो आणि अंगण गिंगण घरदार आणि स्वयंपाक बनवून घेतो पहिले. सकाळपासून गेलो, बापाले म्हणते, "मी येतो, मी येतो, थांबाजी बाबा, थांबाजी बाबा, मी येतो." बापही असा आहे, हा सोंगाड्या वानाचा बाप, बापही असा आहे का दोन्ही लेकराले असं लाडून ठेवलं का नाही, म्हणून डोक्यावर बसले सारेच्या सारे. हा, ते पोट्टी बसली, तिनं तसं करून ठेवलं. बरं, तिचं लग्न झालं म्हणा, आणि आता हे पोट्ट बसलं. बरं, ते पोरीचं जाऊ दे, ते पोरगीच वय दुसऱ्याच्याच घरी गेली, पण हे पोट्ट याला दुसऱ्याची पोरगी वागवा लागते ना, बायको वागवा लागते ना याले. हा, काय बायको बसणं म्हणजे काय मामूली गोष्ट आहे का? हा, संसार करणं याले समजतच नाही बाई, या पोराला किती सांगावं समजावून. आता कामधाम दिले सोडीन, कालपासून नुसतं हिंडू राहिलं बयाडासारखं. आणि जवाई बी त्याच्याच मागं लागले. जवाई तर तशी नाही आहे म्हणा, पण काय सांगा? हा, हे पोट्ट्यांना त्याला काय सांगितलं आणि काय नाही जवाईले त्याचं. हा, बिघडाव नाही, नाही तर ते जवाई बी त्याची याच्याच्यानं, या पोट्ट्याच्यानं. चल बाप्पा, स्वयंपाक करतो आणि जाऊन पाहतो थोडंसं तिकडं. कामाले जायचं आहे, कामाले जायले उशीर होऊन राहिला इकडं. जाऊ दे, बेसन पोळ्याच बनवतो आज. मामा, हे पोट्टी काऊन बोंबलून राहिली रे बा, हे पिंकी? काय झालं रे बाप्पा? काय झालं वा? आ पिंकी, काय झालं? एवढी काऊन ओरडून राहिली? आणि रोशननं काय केलं? काय झालं रोशनचं? आणि तुले कुठं दिसला रोशन दादा? कुठं आहे सांग बरं मले. अशी घेतो का नाही एक काडी आता, सप सप आता याले मारल्याशिवाय ना होतच नाही. आ, याले ना अशी कांटो धरून ह्या पोट्ट्याले यानं माय सारा जीव तरासून तरासून टाकला नालायकानं. कुठं आहे तो सांग बरं मले. अरे देवा, आता काय केलं बाई ह्या पोट्ट्यानं व? अरे देवा, खरंच आज जर यानं काही केलं गेलं ना, आणि यानं जर आता काही कांड आणलं गेलं ना, याले ना असं डोकंच फोडतो मी याचंवालं. माय डोकं फोडतो, नाही तर मग याचं डोकं फोडतो. दोघातून कोणाचं नाही कोणाचं मी डोकं फोडतोच आज. आज ना मला माय डोकं ना एक तर चालत नाही या पोट्ट्याच्यानं, हा. दोन दिवस झाले जात तर नाहीच नाही, पण काय करून ठेवून राहिलं आणि काय नाही. आणि ह्या सूरज जवायाचं काय चालू आहे आणि काय नाही. आणि याच्यात सामचं काय आलं आता नवीनच? चाल बरं, चाल बरं, चाल. मला एक दांडू घेऊ दे, थांब.
अच्छा, काडी घेतली सूरजनं, म्हणजे रोशननं काही ना काही केलंच आता कांड. आता काही ना काही केलंच यानं कांड. हा, काही ना काही केलं आता कांड. थांब, याचा बापही तर घरी नाही आहे, याचा बापही तर सकाळपासून डवऱ्यालेच गेला. हा, चाल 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 पिंके, चाल चाल. होय तू समोर, मी येतो. होय. बाई बाई, काय करावं बाई ह्या पोट्ट्याचं हो. आज नाही यांना याले ना अशी कांटो धरून. थांब थांब थांब, काडी घेते मध्ये. चाल हो, चाल हो पिंके, चाल. होय समोर.
आता काकू लय रागात आहे, आता काही खरं नाही. रोशन दादाचं काकू लय रागात आहे आता.
याले ना आज लुल्ल लंगडच करतो. घरी बसला ना ते परवडन मले. ह्या पोट्ट्याले ना आज ना लुल्ल लंगड काढीन असं मारू मारू ना सारं हेच करून टाकतो मी त्याले. थांब. चाल बाई. हा, तसंच पसारा पडला आहे घरी. हा, अन बाईच्या घरी जातो म्हणलं तर माई सासू बी म्हणून मले, 10 वेळा बहिणीच्या घरीच पळते, बहिणीच्या घरीच पळते. हा, 2 दिवस झाले मी बाईच्या घरी गेली नाही. हा, कामाला जायचं आहे बाई. चाल चाल लवकर लवकर. माई सासू करते म्हणा तशी, झाडझूड मारझूड करू लागते हो बिचारी. हा, म्हातारी असूनही करते बिचारी, भांडे भांडे धुवू लागते. तसं काही नाही, माई सासू तरी बरी आहे. I, I Babita, थांब ना, आय बबिता, इकडे, इकडे थांब, थांब थोडीशी, मला तुझ्यासोबत काम आहे. अमाय, कोण आवाज देऊन राहिली बाई? अंती सारखा आवाज येऊन राहिला मला, अंताबाई सारखा. हा, हे कायले आवाज देऊन राहिली मला आता बिन कामाच्या गडबडीत? पलट तसंही मांग, चल पलट. ए बबिता. अमाय बाई अंता, तुले मजाक सुचून राहिली. आ, तुही पोरगी आहे तर तुले काम करू लागते बिचारे. हा, माई पोरगी लहानशीच आहे आणि सासूही आहे. बरं, माई सासू थोडंफार करू लागते, पण मला काम आहे हो घरी, मला बोलायला वेळ नाही तुझ्यासोबत. जातो मी घरी, मला जाऊ दे बाप्पा. गोष्ट तर ऐक बिचारे, थोडीशी गोष्ट तर ऐक, मला तुझ्यासोबत काम आहे, मग जात बस. मी येतो त्या घरी लागेच. कोणती गोष्ट ऐकू वा सांग, काय झालं? हा, मला 1000 रुपये दे म्हणलं. हा, 2 दिवसापर्यंत. मी परवा जातो आणि बँकेतून काढून आणतो. आणि ते बचत गटाचे नाही भेटले का, ते बँकेतच टाकलेले आहे म्हणा 15,000 रुपये. तर आता सध्या जवळ नाही आहे माझ्याजवळ ना, कामाचे पैसे आपले काही भेटले नाही. हां, आपल्याला गुरुवारी भेटन. गुरुवारी देते का नाही सर्वे वावरवाले आपल्याला पैसे गुरुवारी? तर म्हणून का नाही गुरुवारी आले टाईम आहे अजून. हां, तर मी म्हणलं मला 1000 रुपये द्या बा, दे बा. एक तर कामाचे आले तर कामाच्या याच्यातून देईन, नाही तर मग परवा काढून तुले देईन. उद्या जर भेटले सगळ्याचे इकडले कामाचे पैसे तर उद्याच देऊन देतो. मला 1000 रुपये दे म्हणलं, काम आहे माय पोरीले पाहिजे. हा, तिले काय ते रजिस्टर वजिस्टर अर्धे घेतले म्हणते तिनं, अर्धे घ्यायचेच राहिले. तर दे बा म्हटलं 1000 रुपये, असं पोरीजवळ दे ना मला 1000 रुपये. हा बबिता, एवढं काम कर ना मायावाला. 1000 रुपये का आहे गे माझ्याजवळ म्हणा, हाय गे. अन चल, चल देतो, हाय, चल. हो, उद्या देतो भेटले कामावरून तर, नाही तर मग परवा तुले आपल्या राणीच्या बाबाले पाठवतो बँकेत आणि आणून देतो. एवढी कासनाव कुसनाव नको करू बापा. नाही हो, तुले द्याले मला माहित आहे तुझा व्यवहार कसा आहे तर. मी तुले द्याले नाही नाही म्हणत बिचारे. चाल देतो, चाल, चाल बरं. चाल हो पटपट. पोरगी कॉलेज जायची अटकली, चाल बरं. चाल ना तर मग, चाल.
आई,
अहो, तुही पोरगी आवाज देऊन राहिली ना बबिता, तुही पोरगी आवाज देऊन राहिली ना आई आई करून. या पोट्टीला कामच कोणते आहे हो? निस्ती हिंडू राहिली इकडं तिकडं. शाळा तिची 5 तारखेपासून लागून राहिली. हा, आणि ते निस्ती हिंडू राहिली इकडं तिकडं. आता तिच्या बाबाला पाठवा लागणार पुस्तकं मुस्तकं, वया फया घ्याले, दप्तर मप्तर, नवीन कपडे घ्या लागण यावर्षी तिला. आता अजून तिला पाठवा लागण ना तिच्या बापासोबत. उद्या परवा पाठवा लागण, आज नाही पाठवत. आणि काय म्हणते त्याला, तिला कामं कोणते आहे? जाऊ दे तिले. चाल मग पटपट चाल. हो माय बाई, काय केलं हो आता या रोशननं? म्हणलं पट्ट बदमाश आहे बाई हे रोशन. काय केलं हो आता? हा, ह्या रोशननं काय केलं? ते चंदाले जगू देते का नाही जगू देत तर काय माहित का बाई, हे पोरगं अजबत दिसते मला. काय झालं हो पिंके, काय केलं रोशननं? बाई, बाई, आता काय केलं बाई ह्या पोट्ट्यानं हो? आ? अन चंदाच्या मागं लय घोर लावला बाई ह्या पोरानं, आ? भल्लंच पोरगं आहे बापा. चाल बरं हो पाहून येऊ. हा बबिता, चाल बरं. आपण तुला पैसे द्यायचे राहिले ना, ती पोरगी राहिली ना शाळेत जायची, कॉलेजमध्ये जायची राहिली वाटते ना ती पोरगी, मग पैसे देतो न चाल ना. मग देजो, चाल, नंतर येतो मी त्यावाल्या घरी. मग राणीला थोडासा टाइमच आहे. चाल बरं, पाहून येऊ आपण काय केलं आणि काय नाही ह्या पोट्ट्यानं. चाल बरं, कुठं आहे हो ते दोघंच्या दोघं? चाल बाई, जाऊन पाहू काय आहे ना काय नाही तर, हा? काय केलं या पोरानं तरी? हा बाई, त्या चंदाबाईचं काय होय व? गरिबीन बाई आहे व, 2 एकर वावर आहे. हा हो अंता, आणि हे पोट्ट काही काही करून ठेवते बाई रोशन. हा, आता 80,000चं एवढं मोठं कर्ज बसवलं त्या बाईच्या अंगावर. हा, दोघंही नवरा बायको लुडमुड लुडमुड काम करते. आता पोरीचं लग्न झालं, हा, सारंच झालं. ते पोरीचं लग्नाचं कर्ज अजून माझ्या भाऊजीचं द्यायचंच आहे. हा, बरं, भाऊजी समजदार आहे, माई बहीण समजदार आहे, तर ते ह्या वर्षी नाही तर पुढल्या वर्षी देन. हा, पुढल्या वर्षी नाही त्याच्या पुढल्या वर्षी घेन. असं नाही, पण द्या तर लागतेच ना बिचारे शेवटी. हा, किती काही जवळचे नातेवाईक असले तरी काय फुकट थोडी देत असते हो कोणी बी, हाय का नाही हो अंता? बरोबर आहे माहिती वालं, बरोबर आहे. हा, असं पोरगं काय कामाचं हो? हा, हे असं पोरगं काय कामाचं? हे बाहेर बाहेर राहू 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 असं झालं. म्हणून ना पोरावर का नाही थोडंसं लक्षच द्यावं लागते बाई. बाहेरही ठेवलं ना पोराकड पोरं तर एकदम का नाही त्याच्याच भरोशावर नाही ठेवा लागत सर्व गोष्टी. आपण जाऊनही पाहा लागते, काय करून राहिलं आपलं पोरगं काय नाही, हे बी पाहा लागते, सर्व गोष्टी पाहा लागते. हा, अन निवय त्याच्यावर एवढा अंधविश्वास नाही ठेवत. चंदाबाईनं तसंच केलं. हा, जे पैसे देत गेली, पैसे देत गेली, त्यानं मागितले का दिले, त्यानं मागितले का टाकले त्याच्यावाल्या बँकमध्ये, टाकले त्याच्या बँकमध्ये. असंच करीत हे वाली. काही विचारपूस नाही, काही नाही. आता घे म्हणा, आता पाय पोरं कसे वागून राहिलं तिचं. गावात आलंय तरी सारखं सुद्धा नाही आहे ते पोरगं. तिची तरी काय गलती बिचारे, तिले असं वाटलं का हाय बाई माय पोरगं, शिक्षणाचं, आ? करते बाई अभ्यास. कोणाही मायबापाले असं वाटतेच ना, आपलं पोरगं असं हे होईन म्हणून कोणाला वाटते. चाल बरं जाऊन पाहू, चाल बरं. चाल बाप्पा जाऊन पाहू काय केलं काय नाही तर. चाल जाऊन पाहू. त्या बाईची तर मला लय दया येते बाई, चंदाबाईची. हा, तिनं आताच हो कशी करते व ती वाली. हा, कामाले जाऊ जाऊ, कामाले जाऊ जाऊ सारे पैसे आणि वावरातही एवढं काही हे नाही होतो. हा, त्याले काही वावराले काही आपापच निघते का हो झाडं हे ते? हा, पीक पाणी त्याले लावा लागते ना पैसा आदला, तेव्हाच होते का नाही वावरातही बी? हा, आताच तिनं 30,000 रुपये बचत गटातले काढले, हा, त्या माणसाला द्याले. आणि हे पोट्ट, आणि हे पोट्ट असे कांड करून ठेवते, काय केलं आणि काय नाही. चाल बरं जाऊन पाहू. हो ना, बचत गटाचे काढले ना तिनं 30,000 रुपये, त्या माणसाचे दिले म्हणते. आणि काही की 10 हजार जवळ ठेवले वाटते तिनं. आणि आता बरं काय म्हणते त्याले वावराले तिनं आता हे ठेवून राहिली. आणि त्या दिवशीच म्हणे ते तिचेवाले भांडे आहे म्हणे सोन्याचे, तर ते ठेवतो म्हणे. आता समोर निंदा फिंदाले लागत नाही का पयाटी गियाटी निघाल्यावर, मग तर त्याच्यासाठी ठेवीन म्हणे मी म्हणे. भावानंही दिले म्हणा तिले. किती कर्ज झालं व चंदावर? हा, भावान 30,000 रुपये, माय बहिणीच्या लग्नाचे पैसे, समजा लग्नाला लावले रोशनीले ते अलग, आणि बचत गटातले घेतले बाई तिनं, आणि त्या माणसाचे झाले, त्या माणसाचे कितीक दिले आणि कितीक नाही, तर किती कर्ज झालं वा चंदाबाईजवळ. काय करन बिचारी ती बाई एकटी, पिसायल्यासारखी नाही होईन का? आणि तो नवरा तर नवराही बी, बरं नवरा कामाचा आहे तेवढं काही हे नाही, हा, पण नवरा बायको असे काही खूपच पैसेवाले आहे का होते? हा, मायासारखी असती ना बाई, खरंच पिसायल्यासारखी झाली असती. ते लई हिम्मतवान आहे बाई. हा, चंदाबाई एवढं मोठं कर्ज असूनही बी हे करू राहिली, लई हिम्मतवान आहे. हा, मायासारखी नाही का, मला तसं रात्रभर झोप नसती लागली. हा, बरं इमानदारही लई आहे ते. हा, 1 रुपया कोणाचा घेत नाही आणि 1 रुपया कोणाचा पचवत नाही ते बाई. हा, चांगली आहे तशी, कडक आहे ते, हेकड आहे थोडीशी, पण तशी पैशाच्या बाबतीत ना लय चांगली आहे ते. हो व, तशी मोठी चांगली आहे व ते. हा, इमानदार आहे व तशी, एकूण एक पैसा देते व. माये होती तिच्याकडे बिचारे, माये एकूण एक पैसा आणून दिला तिनं. तशी मोठी चांगली आहे ते. हा, इमानदार आहे ते, पचवत नाही. हे गंगी मोठी नालायक बाई आहे. ते तर तिले आठवण आपण म्हणल्याशिवाय 10 वेळा म्हणा तिले, तेव्हा कुठं देन ते आपला पैसा. हा, 10 वेळा तिच्या घराच्या भोवताल फिरा लागते, तेव्हा कुठं आपले पैसे देते. मी तिले देणंच सोडलं बाई गंगीले. ते लय बदमाश बाई आहे, तिले पैसे तरी द्यायला परवडते का हो? हा, पैसेच नाही द्यायला परवडत. चाल बरं जाऊन पाहू आपण, चाल. चाल बा पिंके, कुठं आहे तर दाखव आम्हाला, चाल बापा. पाहू तर दे, काय केलं त्यानं ना काय नाही तर. हा, या वेळेस आता त्याची माय मारो का नाही मारो, हा, मीच त्याला देतो दोन धबड धबड त्याच्या गालावर चांगले ठेवून. बापानं काय करावं बाई, जीव द्याव का? हो ना बाई, काय पोट्ट आहे बाई, चाल.